नमस्कार, Shree Swami Samarth. आज मी बनवले आहे मुलांसाठी मँगो आईस्क्रीम. तर त्यासाठी लागणारे साहित्य 2 चमच साखर, 1 लिटर दूध आणि 3 हापूस आंबे घेतलेले आहेत. तर आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि दूध इथे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मध्ये मध्ये दूध हलवत राहायचं आणि आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे दूध. फक्त अर्धा लिटर असं ठेवायचं आहे आटवून. तर इथं मी आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांना कट करून घेणार आहे. तर आता हे कट करून घेतलेले आंबे असं मग त्याच्यातील गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी उभे आडवे असे कट करून चम्मचच्या साहाय्याने त्याच्यातील गर काढून घेणार आहे. तर अशी मँगो कुल्फी तुम्हीही घरच्या घरी मुलांना साफसुथऱ्या भांड्यामध्ये बनवून देत जावा. एकदम सोपी रेसिपी आहे. तर इथे आता हे चम्मचच्या साहाय्याने गर काढून घेऊन मी इथं 2च आंब्याचा यूज करणार आहे. इथे पहा, तर आता हे आंब्याचं कट करून घेतलेलं तर एवढं झालेलं आहे 2 आंब्याचं. तर आता इथं दूध आपलं अर्ध्यापर्यंत आटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता साखर मिक्स करून घेऊन पुन्हा अजून मस्त ढवळून घेणार आहे. तर दूध आटवून अर्धं ठेवलेलं आहे इथं मी. आता दूध पूर्णपणे थंड झालं होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि आता मँगोचे कट केलेले पीस मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर इथं आता हे मिक्सरमध्ये फिरवताना पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर रस काळा पडू शकतो. तर इथे पहा, छान असं बारीक झालेलं आहे, कुठेही आंब्याचं म्हणजे हे राहिलेलं नाही. तर आता हे आपण थंड झालेल्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर याचा कलर पहा, एकदम मस्त पिवळसर दिसतो आहे. आता हे छान मिक्स करून घेणार आहे. आणि मी आईस्क्रीम मोल्ड आणले होते डीमार्टमधून, तर मी त्याच्यामध्ये आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर इथे पहा, यांना झाकणही आहे. तर आता याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर आता हे पळीच्या साहाय्याने भरून घेऊन फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथं मी 3 आईस्क्रीम मोल्ड भरलेले आहेत आणि मटका कुल्फीचे जे माझ्याकडे होते बाउल त्याच्यामध्ये पण मी भरून ठेवलेलं आहे. तर इथं तयार झालेली आहे आपली मँगो आईस्क्रीम. तर आता इथे मी तुम्हाला काढून दाखवत आहे, पाहू शकता. तर अशी छान झालेली आहे आपली मँगो कुल्फी. अशीच घरच्या घरी मुलांना कुल्फी किंवा मँगो शिरा असं काहीही बनवून देत चला. तर इथे पहा, किती छान आणि सुंदर कलर आलेला आहे कुल्फीला. आता गार्निश करूया पिस्त्याने. तर इथं मी आता वरून गार्निश करत आहे. आणि हे पहा मटका कुल्फी, तर किती छान कलर आलेला आहे आणि किती सुंदर अशी दिसते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.